नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. मित्रांनो, आजच निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आजच्याच तारखेमध्ये आता साहजिकच आहे, निवड यादी प्रसिद्ध झाल्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येणार आहे. ज्या उमेदवारांची ज्या पण आस्थापनासाठी निवड झालेली आहे त्या उमेदवारांना त्या आस्थापनाकडे जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करणे खूप गरजेचे आहे. तर बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असताना जे काही आस्थापना आहेत त्यांच्यासाठी एक शिक्षण विभागाकडून एक प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे. तर ती बघा काय आहे, तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांना कागदपत्राच्या पडताळणीसाठी व पुढील आवश्यक कार्यवाहीसाठी हा एक विषय आहे. तर बघा, हे अनेक शासन निर्णय या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांचा आधार घेत उपरोक्त शासन निर्णय व पवित्र पोर्टलवरील सूचना कृपया पाहाव्यात. म्हणजे जे काही न्यूज बुलेटिनवरती सूचना दिलेल्या आहेत त्या एकदा पाहायच्या आहेत. त्यामध्ये बघा, उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांना मुलाखत प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते सध्या तात्पुरते पात्र आहेत, कारण फायनल कधी होईल, ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट होईल, काही अडचण येणार नाही, त्यावेळेसच त्यांची निवड ही फायनल समजण्यात येणार आहे. मुलाखत निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यावर स्वप्रमाणपत्रात दिलेली माहिती मूळ कागदपत्रांच्या प्रमाणपत्रांच्या आधारे तपासण्यात येईल व त्यांच्या आधारे पात्र आढळून आल्यानंतरच उमेदवारास पुढील संधी देण्यात येईल. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची माहिती बघा, जे उमेदवारांची निवड झालेली आहे परंतु त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये दिलेली माहिती असलेले डॉक्युमेंट जर त्यांच्याजवळ नसतील किंवा जर काही चुकीचं असेल तर ते उमेदवार त्या ठिकाणी बाद होणार आहेत. तर बघा, दुसरा जो पॉईंट आहे तो महत्त्वाचा. या संदर्भात आपणास खालील प्रमाणे सूचित करण्यात येत आहे. बघा काय सूचना आहेत, तर राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित म्हणजे जे काही सर्व प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक, उच्च प्राथमिक सगळे जे काही दिलेले आहेत, तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र पोर्टलवर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे, म्हणजे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ॲक्च्युली. तर अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्रविष्ट उमेदवारांच्या पवित्र प्रणाली मार्फत पदभरती करण्यासाठी त्यांची आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित करायची, तसेच त्यांची शैक्षणिक, व्यावसायिक व अन्य आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा देण्यात आली होती.
असे असले तरी राज्यस्तरावर उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, जे काही स्वप्रमाणपत्र म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी जे काही डॉक्युमेंट अपलोड म्हणा किंवा माहिती भरण्याची म्हणा, ते फक्त उमेदवारापर्यंतच सीमित होतं, परंतु त्याचं व्हेरिफिकेशन कुठल्याही प्रकारचं अद्यापपर्यंत झालेलं नाही. तर व्हेरिफिकेशन कोणाचं होणार आहे? जे फक्त निवड झालेले आहेत त्यांचंच व्हेरिफिकेशन या ठिकाणी होणार आहे. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी शिक्षणसेवक पदभरतीसाठी 26/10/2023 ते 22/1/2024 या कालावधीमध्ये, म्हणजे जे काही ॲड बिंदू नामावलीचा विचार करून देण्यात आल्या होत्या 26/10/2023पासून ते 22/1/2024पर्यंत, त्यासाठीच फक्त मुलाखतीसाठी आणि मुलाखती शिवाय प्राधान्यक्रम यांचा विचार करण्यात आला होता. म्हणजे त्या आधीच्या ॲडचा किंवा त्यानंतरच्या ॲडचा यामध्ये विचार केलेला नाही. कदाचित फेज 2 येणार आहे, त्यामध्ये त्याचा विचार होऊ शकतो. खाजगी व्यवस्थापनाने पवित्र पोर्टल शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय निवडला आहे. म्हणजे जे काही खाजगी व्यवस्थापन आहेत त्यांना मुलाखत घ्यायची आहे, हा त्यांनी म्हणजे विथ इंटरव्ह्यू ते पदं भरली जाणार आहेत. उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करताना उमेदवारास अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त असलेले गुण, बिंदू नामावलीनुसार आरक्षण, जाहिरातीनुसार अध्यापनाचा विषय तसेच उमेदवारांचे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती या सर्व बाबींचा एकत्रित विचार करण्यात आलेला आहे. नंतर निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजे जनरल मेरिट लिस्ट संस्थेच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जनरल मेरिट लिस्टसुद्धा लागलेली आहे. उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना निवड देण्यापूर्वी त्यांच्या सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पदांकरिता उमेदवारांची पात्रता तपासून पात्र असल्यास त्यांच्या नियुक्तीबाबत पुढील कार्यवाही करणे आवश्यक आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र व त्यासोबत अपलोड केलेली कागदपत्रे उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ना ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आपलं जे तुम्ही स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सर्टिफाय केलं होतं त्यामध्ये असलेले डॉक्युमेंट तुम्हाला आता तयार ठेवायचे आहे आणि तुमचं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ज्या उमेदवारांची यामध्ये निवड झालेली आहे त्या उमेदवारांसाठी डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ते सगळं या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. बघा, डॉक्युमेंट ऑलरेडी प्रत्येकाला माहिती आहे. आपले जे एज्युकेशनल डॉक्युमेंट आहे, मग 10वी असो, 12वी असो किंवा तुमची पदवी असो, नंतर पदव्युत्तर म्हणजे PG असो, या सर्वांच्या मार्कशीट्स, त्यांचे बोर्ड सर्टिफिकेट्स, TET असेल तर ते 1 असो 2 असो, ठीक आहे. नंतर कास्ट सर्टिफिकेट जर तुमच्या कास्टमधून निवड झाली असेल तर, नंतर कास्ट व्हॅलिडिटी, नंतर रहिवाशी दाखला, सॉरी एक रहिवास प्रमाणपत्र गरजेचं आहे. नंतर अनेक जे काही डॉक्युमेंट लागतात ते तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे.
हे डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी पाहून घेऊ शकता. तर बघा, ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि ज्या उमेदवारांची निवड झालेली नाही आहे त्यांचं फेज 2मध्ये विचार करण्यात येणार आहे. धन्यवाद.